नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्रात जे पशुपालक आहेत त्यांच्या हे लक्षात आलं आहे की दुग्ध व्यवसाय आपला जर फायद्याचा दुग्ध व्यवसाय जर आपला फायद्याचा करायचा असेल तर चांगले इम्पोर्टेड सिमेन वापरून त्यापासून होणारे ज्या कालवडी आहेत त्यांचे जर संगोपन केले तर ती कालवड आपल्या गोठ्यातील चांगली गॅरंटी गॅरंटेड दुधाची गाय तयार होणार आहे, हे सर्वांना माहीत झाले आहे. मग आपण आपल्या कालवडीचे अगदी प्रॉपर पद्धतीने संगोपन करतो. त्या कालवडीला सुरुवातीचे तीन महिने भरपूर दूध पाजतो आणि नंतर तिला पशुआहार व वैरण देण्यास सुरुवात करतो. पण ती कालवड मोठी होऊन गाभण जाऊन ज्यावेळेस तिची डिलिव्हरी होते तोपर्यंत आपला खूप खर्च होतो आणि त्यामुळे आपण इम्पोर्टेड कालवड तयार करूनसुद्धा पाहिजे तेवढं आपलं प्रॉफिट होत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अगदी कमी खर्चात कमी वेळेमध्ये कालवडीचे वजन कसे वाढेल व ती बारा ते चौदा महिन्यात गाभण कसे जाईल आणि आपला जास्तीत जास्त फायदा कसा होईल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर मित्रांनो, आपल्याकडे जन्मलेले कालवडीचे कमी खर्चामध्ये अगदी एकदम कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये एकदम चांगली वाढ करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी मिल्क रिप्लेसर हा पर्याय सांगणार आहे. मित्रांनो, मिल्क रिप्लेसर हे वापरणे सध्या काळाची गरज आहे. सध्या इम्पोर्टेड सेमेन किंवा ब्रिडिंग इम्पोर्टेड सेमेनच्या जे आपण वापर करतो आणि ब्रिडिंग ब्रिडिंगमध्ये एकदम टॉपच्या गायी तयार करण्यासाठी सध्या पंजाब हरियाणा एकदम टॉप लेवलला हे तुम्हाला माहीतच आहे. मग ते आपल्या कालवडी तयार करण्यासाठी दुधाचा वापर फारच कमी करतात आणि कालवडीला दुधामधून जे घटक मिळतात ते या मिल्क रिप्लेसरच्या माध्यमातून दिले जातात. मित्रांनो, यामध्ये अतिरिक्त पोषक घटक या मिल्क रिप्लेसरमध्ये ॲड केलेले असतात. आपल्याकडे ज्याप्रमाणे आता इम्पोर्टेड सिमेन वापरून ब्रीडिंग करण्यावर भर दिला जात आहे आणि भर देणे गरजेचेच आहे, त्याचबरोबर हे मिल्क रिप्लेसरचा वापर करणेसुद्धा तेवढेच गरजेचे आहे जेवढे ब्रीडिंगवर काम करणे गरजेचे आहे. ही सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या दोन गोष्टी करणे एकदम महत्त्वाचे आहे मित्रांनो.
पशुपालक मित्रांनो, मिल्क रिप्लेसर आपल्या कालवडीला का वापरायचे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालवड तीन महिन्याची होईपर्यंत आपण तिला काय करतो की दूध पाजतो आणि सुरुवातीचे तीन महिने दुधावरच आपले जास्त खर्च होतात पैसे, म्हणजे दुधाची कॉस्ट जास्त होते. म्हणजे जे आपला खर्च जो कालवडीवर होतो तो सुरुवातीच्या तीन महिन्यातच जास्त होतो. मग आपण या दुधाच्या ऐवजी जर मिल्क रिप्लेसरचा जर वापर केला तर सुरुवातीचे तीन महिन्याचा दुधाचा खर्च निम्यावर येतो. मग सुरुवातीचा एकदम मोठा फायदा आपला हाच होतो की आपला दुधावरचा खर्च कमी होतो. मित्रांनो, आपण काय करतो की कालवड एक महिन्याची झाली की काय करते ती थोडी थोडी वैरण खाण्यास सुरुवात करते. मग आपण त्याला थोडी वैरण चारा देण्यास सुरुवात करतो. याने काय होते की त्या कालवडीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, त्यामुळे ती आजारी पडते. कारण बाहेरचे जे जे बॅक्टेरिया जे असतात ते या वैरणीमार्फत ते कालवडीच्या पोटात जातात आणि ज्यावेळेस ती आजारी पडते त्यावेळेस पाहिजे तेवढी ती लवकर रिपेअर होत नाही आणि ज्या जेवढी वाढ व्हायला पाहिजे तेवढी होत नाही. त्यामुळे आपण जर दुधाऐवजी मिल्क रिप्लेसरचा जर वापर केला तर खर्च कमी असल्यामुळे आपण पूर्ण तीन महिने हे मिल्क रिप्लेसर पाजू शकतो. याने काय होते की कालवडीची रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या प्रकारे वाढते, त्यामुळे कालवड ही आपली आजारी पडत नाही, कारण यामध्ये बरेच पोषक असे अन्न घटक असतात. मित्रांनो, हे मिल्क रिप्लेसर कालवडीची शरीर कालवडीची शारीरिक वाढ जोमाने होईल याचा विचार करून पोषक तत्व घटकांपासून ते तयार केलेले असते. या मिल्क रिप्लेसरमध्ये जीवनसत्व, क्षारयुक्त, अँटीऑक्सिडंट व उच्च प्रतीचे प्रथिने हे सर्व घटक यामध्ये असतात. त्याचबरोबर हे जे मिल्क रिप्लेसरची पावडर असते ती चवीलासुद्धा एकदम चांगली असते. मित्रांनो, याच्या वापराने कालवडी दगावण्याचे प्रमाण खूपच कमी होते, कारण यामधील पोषक घटक त्या कालवडीचे इम्युनिटी पॉवर वाढवतात, त्यामुळे ती कालवड कसल्याही आजाराला बळी पडत नाही शक्यतो. आणि कालवड आजारी नाही पडली की ती तिची वाढ ही जोमाने होत असते. त्यामुळे हा सुद्धा एक खूप असा मोठा फायदा या मिल्क रिप्लेसरचा आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे मिल्क रिप्लेसर आहेत. मी कुठल्याही कंपनीचे तुम्हाला या ठिकाणी नाव सांगणार नाही. कुठल्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जे सहज उपलब्ध होईल आणि तुमच्या बजेटमध्ये कॉस्टमध्ये बसेल ते तुम्ही वापरू शकता. या मिल्क रिप्लेसरचा वापर कसा करायचा तुम्हाला थोडक्यात सांगतो. प्रत्येक कंपनीचा वेगवेगळे डोस असतात. कुठली कंपनी दीडशे ग्रॅम वापरते, कुठली कंपनी शंभर ग्रॅम. तर कोणत्याही कंपनीचे मिल्क रिप्लेसर जर घेतले तर ते एक प पावडरच्या स्वरूपात असते.
आणि ते वापरत असताना आपण काय करायचे की साधारण एक लिटर दुधासाठी साधारण शंभर ते दीडशे ग्रॅम पावडर वापरायची असते. म्हणजे आपल्याला एक लिटर दूध तयार करायचे असेल तर शंभर ग्रॅम मिल्क रिप्लेसरची पावडर घ्यावी लागते आणि थोडे कोमट पाणी एक लिटर घ्यायचे आणि यामध्ये ही मिल्क रिप्लेसरची पावडर आपल्याला शंभर ग्रॅम टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आणि हे जे मिश्रण तयार झालेले आहे ते आपल्या दूध पिणाऱ्या कालवडीला ते पाजायचे असते. या प्रकारे याचा वापर केला जातो मित्रांनो. तुम्ही कालवडीला सुरुवातीचे एक महिना काय करता की साधारण सकाळी तीन लिटर व संध्याकाळी तीन लिटर एवढे दूध पाजता, पण हे मिल्क रिप्लेसर फक्त सकाळी दीड ते दोन लिटर, जास्तीत जास्त अडीच लिटर आणि सक संध्याकाळी दो दीड ते दोन ते अडीच लिटर कालवडीचे वज ब वजन बघून आपल्याला पाजायचं आहे. एवढे पाजले तरी सफिशियंट होते मित्रांनो. साधारण या मिल्क रिप्लेसरची पावडरचा दराचा जर विचार केला तर प्रत्येक कंपनीचा दर वेगवेगळा आहे, तरी पण ऑन अँड ॲव्हरेज तुम्हाला सांगतो की साधारण पाच हजार रुपये एका पंचवीस किलोच्या बॅगची किंमत असते. थोडी कमी जास्त होऊ शकते. हे मिल्क रिप्लेसर आपल्याला पाच हजार रुपयाला पंचवीस किलो एवढे किमतीत मिळू शकते. आणि एका किलो मिल्क रिप्लेसरचा दराचा जर विचार केला तर साधारण दोनशे रुपये किलो आपला आपल्याला हे पडते. आता या एक किलो मिल्क रिप्लेसरमध्ये साधारण आठ ते दहा लिटर दूध तयार होते. यावरून तुम्ही विचार करा की एक लिटर मिल्क रिप्लेसर बनवायचे असेल तर वीस रुपये खर्च येतो आणि आता सध्या एक लिटर दुधाचा दर आपल्याकडे साधारण एकोणतीस तीस रुपये तरी कमीत कमी आहे. मग आपल्या प्रत्येक लिटरमागे दहा रुपये कॉस्ट वाचते. म्हणून मिल्क रिप्लेसर वापरल्याने काय होते की कालवडीला दूध पाजण्याचा खर्च तर निम्म्यावर येतोच आणि त्यामधून कालवडीला जे आवश्यक पोषक घटक असतात ते संपूर्णपणे आपल्या कालवडीला या मिल्क रिप्लेसरच्या माध्यमातून मिळतात. मित्र पशुपालक मित्रांनो, आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही हे जे मिल्क रिप्लेसर ज्यावेळेस देत असताना त्यामध्ये लिव्हर टॉनिक मिक्स करून पाजले तर आणखीन चांगले ग्रोथ आपल्या कालवडीचे होते. आता सध्या म्हणजे पंजाबमध्ये ज्या गायी आहेत पन्नास लिटर दूध देणाऱ्या, साठ लिटर दूध देणाऱ्या, सत्तर लिटरपर्यंत पंजाबमध्ये दूध देणाऱ्या गायी तयार झालेल्या आहेत. तर त्यांना लहान असताना या मिल्क रिप्लेसरचाच वापर केलेला असतो. त्यामुळे आपणसुद्धा आता या मिल्क रिप्लेसरचा वापर करून आपल्या गोठ्यात खर्च कमी करून आपले जे कालवडे आहेत त्या कालवडीला पोषक घटक योग्य वयातच जर दिले तर आपला दुग्ध व्यवसायसुद्धा आपण चांगली प्रगती आपल्या दुग्ध व्यवसायात करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.